नमस्कार मित्रांनो, अ, सगळे म्हणतात शेती करणं खूप सोपं असतं. अ, शेती करणं किती अवघड असतं ना, मी आज तुम्हाला दाखवतो. मी आज जिथं उभा आहे ना, हे आमचा लिंबूचा बाग आहे. किती वर्ष, तेरा ते चौदा वर्ष मेहनत घेतली, तेरा ते चौदा वर्ष त्या बागेला जपलं, ह्या उन्हाळ्यात त्याला पाणी भरलं आणि त्याची कंडिशन मी तुम्हाला दाखवतो आज. हे बघू शकता, एवढं वर्ष सांभाळलेलं झाड एका झटक्यात वाऱ्याने तोडून टाकलं. किती मोठं झाड होतं आणि अर्ध्यातच तुटलं ते. हे एक बघू शकतात, हे पूर्ण जमीनदोस्त झालं. एवढ्या वर्षापासून एवढी मेहनत केली, त्याला सांभाळलं, आज एका एका वादळानं पूर्ण झाड पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं. हे बघू शकता मागं पूर्ण झाड पलटी झालं वादळानं. शेती करणं किती अवघड आहे ना, हे फक्त शेतकरी सांगू शकतो. आणि सगळे संकट शेतकऱ्याच्याच दारी. ह्या वर्षी मी लिंबूच्या बागात पूर्ण लक्ष घातलं. म्हटलं यावर्षी बाग व्यवस्थित करू. दोन हजार चौदा ते पंधरा साली बाग लावलेला होता आणि आत्तापर्यंत त्याला कधीच लिंबू येत नव्हते, आत्तापर्यंत कधीच तो बाग सक्सेस नाही झाला. ह्या वर्षी एवढं उत्पन्न काढलं आणि ह्याच वर्षी जेवढे माझे कमीत कमी दहा ते पंधरा झाड या वादळानं नेले. काही प्रॉब्लेम नाही, आम्ही परत उठू आणि परत लागवड करू, काहीच टेन्शन नाही.